CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli. एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
आमदार shwetatai mahale यांच्या हस्ते 9 कोटी 27 लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन. Chikhli मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार विकास रागिणी shwetatai mahale पाटील यांच्या विकास निधीतील 9 कोटी 27 लाख रुपयांच्या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. या भूमिपूजन सोहळ्याला भाजप युवा मोर्चा पदाधिकारी तसेच समस्त भाजप तसेच मित्रपक्ष महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या विभागाच्या कर्तव्यदक्ष आमदार, कर्तव्य रागिणी, विकास रागिणी ज्यांना आपण म्हणतो अशा सौ shwetatai mahale पाटील यांच्या प्रयत्नातून या बस स्टँड समोरचा हा जो छोटा डीपी रोड आहे तिथे 15 लक्ष रुपयांची कमान महाराणा प्रतापांच्या नावे आज या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. ताईंना आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी एक मागणी करू इच्छितो की हा अत्यंत महत्त्वाचा रोड आहे, बस स्टँडच्या समोरचा रोड आहे. 15 लक्ष रुपयाचा निधी हा थोडासा आम्हाला कमी वाटतो, तेव्हा विनंती अशी की आपण हा निधी वाढवून द्यावा आणि या परिसराला साजेशी अशी जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त रकमेची कमान या ठिकाणी त्यांनी उभारून द्यावी. सर्व त्याआधी ताईंचं मी मनापासून स्वागत करतो, आभारही मानतो की त्यांनी आमचा हा निधी या रोडसाठी मंजूर करून दिला.
लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार shwetatai mahale पाटील यांच्या निधीतून आपल्या जुन्या गावातील हिंदू स्मशानभूमीमध्ये सुमारे 22 लक्ष रुपयाचा निधी ताईंनी महिलांसाठी शेड यासाठी उपलब्ध करून दिला. एक दिवस या स्मशानभूमीमध्ये मातीच्या कार्यक्रमासाठी ताई आल्या असता त्या समोरच्या पुरुष मंडळीच्या शेडमध्ये ताई बसल्या असताना मी फक्त ताईंना एवढंच म्हणालो की ताई, या ठिकाणी महिला आल्यानंतर त्यांना बसण्याची व्यवस्था नसते, तर माझी विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा. ताईंनी लगेच त्या ठिकाणी त्यांच्या PAला शिवराज पाटलांना सांगितलं आणि या ठिकाणी सुमारे 22 लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. नव्हे उपलब्ध करून दिला नाही, या ठिकाणी ताईच्या शुभ हस्ते या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे. हा सभागृह या ठिकाणी उभा राहिलेला आहे. मी या जुन्या गावातील जनतेच्या वतीनं, संपूर्ण वार्डातील महिला बंधू आणि भगिनीच्या वतीनं ताईचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ताई, हे विकास कामाची ही जी यात्रा आहे ही सतत चालू असते, ही हनुमानाच्या शेपटीसारखी वाढत चालते. आता यापुढे आता याच ठिकाणी मला कार्यकर्ते म्हणाले की इथे गट्टूसाठी मागणी करा, तर अलाहिदा तुमच्या येणाऱ्या याच्यामध्ये या ठिकाणी आम्हाला गट्टू दिले द्यावेत अशी पुढच्या टर्ममध्ये जरी दिले तरी आम्हाला त्या ठिकाणी आनंद होईल. तरी आमची या वार्डातील कार्यकर्त्यांची भावना आपण ताई लक्षात घ्यावी. अतिशय चांगला कमी कमी वेळामध्ये अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी ज्यांनी मेहनत घेतली ते शिवराज पाटील आता उशिरा का होईना पण आले, हा मला खूप आनंद झाला. आणि मी सर्व जनतेच्या वतीने आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ताई पुढे आता शिवराजच्या समोर या ठिकाणी गट्टूची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे, तर येणाऱ्या काळामध्ये आपण ते या ठिकाणी नाही गट्टूचा विषय वेगळा आहे. या ठिकाणी महिलांसाठी ताई आपण हा निधी दिला, परंतु सरकारी दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी ग्रेनेड लावण्यात आलेले आहे आणि तिथं मुंग्या काहीतरी वारूळ करतात आणि तिथे बसायला खूप त्रास होतो. तर मागे मी ते ग्रेनेड लावण्याबद्दल विनंती केली होती, तर मला असं वाटतं आपण ती मंजूर करावी आणि हा ती या याच्यामध्ये आणि लगेच इथं ठेकेदार काम करायला तयार आहे ताई, तर तेवढं आमची मागणी मान्य करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आपण शॉर्ट नोटीसवर सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. त्या
हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांचा भव्य दिव्य असा
पुतळा आपल्या Chikhli शहरामध्ये आदरणीय डॉक्टर राजपूत साहेबांच्या पुढाकारातून त्यावेळेला आपण उभारला. आपल्या देशाच्या राष्ट्रपती स्वतः या उद्घाटनाला आल्या होत्या, त्यांच्या शुभ हस्ते हा एक ऐतिहासिक दिवस आपण चिखलीकरांनी अनुभवला. त्या पुतळ्याला साजेशी आणि हा जो Chikhli शहरातला सर्वात महत्त्वाचा एरिया आहे तो म्हणजे आपला बस स्टँड. या बस स्टँडच्या पुढचे हे जे दोन रस्ते आहेत, या दोन्हीही रस्त्यावरती त्या ठिकाणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची कमान असावी अशी मागणी बऱ्याच वर्षापासनं संपूर्ण राजपूत समाजाची होती. आणि या मागणीला धरून डॉक्टर साहेब असतील, आमचे गजूभाऊ असतील, कृष्णकुमारजी सपकाळ असतील, पप्पू भाऊ असतील, आमचे महाले भाऊ असतील, सर्वच रामभाऊ असतील, आमचे सर्वच राजपूत समाजाची जी मंडळी आहे ती बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा करत होती. आज या सगळ्यांच्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने यश आलं आणि 15 लक्ष रुपयाची कमानीचं भूमिपूजन आपण सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलं. हा जो परिसर आहे हा कायम गजबजलेला परिसर आहे आणि या परिसराला साजेशी अशी कमान करायचं म्हटलं तर नक्कीच हा 15 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी अपुरा आहे. मी आपल्या सर्वांना शब्द देते की या परिसराला शोभेल अशा पद्धतीची कमान करण्यासाठी जेवढा उर्वरित निधी आपल्याला लागणार आहे तो निधी आपण या गेटसाठी देऊ. आज Chikhli शहरामध्ये जवळपास 9 कोटी रुपयाच्या विविध अशा विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण बंधूंनो आपण करत आहोत. गेल्या रविवारला सुद्धा आपण जवळपास 8-9 कोटीचं त्या ठिकाणी लोकार्पण आणि उद्घाटन केलं आणि आज आम्ही सुरुवातच श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरापासून केली. गजानन महाराजांचं जे मंदिर आहे त्या परिसरातल्या सर्व मंडळींनी लोकवर्गणी करून अतिशय सुंदर, म्हणजे काका आपल्या या Chikhli शहरामध्ये एवढं सुंदर आणि स्वच्छ असलेलं गजानन महाराजांचं मंदिर त्या ठिकाणी कुठलं असेल तर ते राऊतवाडीमधलं त्या ठिकाणी आहे. सर्व मंडळींनी एकत्र येऊन त्या ठिकाणी ते मंदिराची स्थापना केली आणि 25 लक्ष रुपयाचा निधी आपण त्या मंदिरासाठी दिला. भारतीय जनता पार्टीचे आमचे शहराध्यक्ष पंडितदादा देशमुख यांचीही मागणी होती. पंडितदादांची जी पतसंस्था आहे श्रीराम नागरी, या श्रीराम नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून हिंदू स्मशानभूमी त्या ठिकाणी देखरेख करत होते आणि कुठेतरी स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर आपण बघतो महिलांना बसण्याची जागा राहत नाही, तर महिलांना बसण्याची अरेंजमेंट आपल्या माध्यमातून व्हावी अशी इच्छा पंडितदाने बोलून दाखवली. त्यांच्या या मागणीनुसार त्याचं सुद्धा लोकार्पण भूमिपूजन आज आपण घेत आहोत. बंधूंनो, कोट्यवधी रुपयाचा हा विकास निधी Chikhli शहराच्या या नागरिकांना सेवा देण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील यांनी दिलेला आहे. त्यांचा एकच आपल्याकडनं अपेक्षा आहे की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत लोकसभेच्या, विधानसभेच्या आणि आपल्या नगरपालिकेच्या सुद्धा, या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण सर्व मंडळींनी भारतीय जनता पार्टी, shivsena आणि राष्ट्रवादीच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं, जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा आपले जे रखडलेले कामं आहेत किंवा उर्वरित कामं आहेत ते उर्वरित कामं करण्यासाठी आपल्याला आपलं सरकार येणं महत्वाचं आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्व मंडळीचे खूप खूप आभार व्यक्त करते.
shivsena राष्ट्रवादी महायुतीचा श्वेताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.